लावणारे दोनच वाघ पैदा झाले. माझा समाज कालही विचारधारेबरोबर होता आणि माझा समाज आजही विचारधारेबरोबर आहे. मग असा असताना तुमची विचारधारा शरद पवार साहेबांची कशी काय जुळते असा प्रश्न मला नेहमी विचारला जातो आणि त्याचंच उत्तर मी त्यांना देतो की अरे या देशामध्ये ईडीच्या भीतीनं अनेक जण खाल्ल्या ताटात घाण करून गेले, पण या देशामध्ये ईडीला काडी लावायची ताकद आणि ईडीला काडी लावणारे दोनच वाघ पैदा झाले. एक म्हणजे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि दुसरे म्हणजे ज्यांनी अख्ख्या सत्तेला लात मारली, ज्याने तुरुंग पत्करला, ज्यांनी स्वाभिमान, समाज निष्ठा आणि आदिवासी विचारधारा सोडली नाही, ते आदरणीय हेमंत सोरेन साहेब. त्यामुळं आम्ही आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांसोबत आहोत एवढं बोलून या ठिकाणी थांबतो. जय भारत, जय आदिवासी.
धन्यवाद प्रवीणजी.
यानंतर अशा बिकट परिस्थितीतही आपल्या पक्षाच्या विचारधारेबरोबर राहणारे आपले सर्वांचे लाडके आमदार, विक्रमगड पालघर मतदारसंघाचे नेते आमदार सन्माननीय सुनीलजी भुसारा साहेब या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त करतील.
टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करायचं आमदार सुनीलजी भुसारा साहेब.
आदरणीय साहेब, आपले लाडके प्रदेशाध्यक्ष, आमचे सहकारी ज्येष्ठ आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब, आदरणीय खासदार डॉक्टर अमोल कोल्हे साहेब, आदरणीय रोहित दादा, आमचे ज्येष्ठ सहकारी अशोक बापू पवार, देवदत्तजी निकम, विचार मंचावर सर्वच मान्यवर उपस्थित भावांनो आणि बहिणींनो, प्रवीणनी अतिशय पोटतिडकीने आमच्या समाजाबद्दलच्या भावना या ठिकाणी बोलून दाखवल्या. विचारांवर चालणाऱ्या आम्ही विचारांची कास धरली आणि एकोणीसशे शहाऐंशी साली पवार साहेबांसारखा मुख्यमंत्री या राज्याला लाभला आणि या ठिकाणी दरी डोंगरातला आदिवासी सत्तेच्या प्रवाहामध्ये आला. एका शासकीय आश्रमशाळेतल्या विद्यार्थ्याला या राज्याचा आमदार करण्याचं भाग्य शरद पवार साहेबांच्या परिस्पर्शामुळे लाभलं. आदिवासी विकास महामंडळ, रयत शिक्षण संस्था आणि या सगळ्याच गोष्टी आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली अतिशय चांगल्या पद्धतीने वाटचाल करीत आहेत. मी दोन गोष्टी सांगून थांबणार आहे. आदिवासी हिताचे अनेक निर्णय पवार साहेबांनी त्यांच्या काळामध्ये घेतले. मी मध्यंतरी भीमाशंकरला गेलो होतो, त्यावेळी मी प्रवीणला सांगितलं की पवार साहेबांच्या स्पर्शामुळे जव्हार, मोखाडा, विक्रमगड, वाडा, गडचिरोली, चंद्रपूर, नांदेड, हिंगोली, नंदुरबार सारखा जिल्हा फार पुढे आहे, परंतु काही गोष्टींचा अभाव मला जाणवला. त्याचं उत्तर प्रवीणने आपल्याला दिलेलं आहे. ज्या गोष्टी राहिल्यात त्या करण्याचं काम पुढच्या काळामध्ये तुमच्या सर्वांच्या सहकार्याने करायचं आहे. पवार साहेबांनी एकोणीसशे शहाऐंशी साली या राज्याला खा आदिवासींच्या हितासाठी, आदिवासी लोकांची उपा शहाऐंशी साली खावटी सुरू केली, ती मध्यंतरी चार हजाराची होती. हे सरकार बदललं. अंत्योदयचे कुटुंब प्लस जीएसटी चारशे रुपये. आता लोकांच्या विकासाच्या योजना करण्यामध्ये सरकार अपयशी ठरलंय आणि त्याचं पाप झाकण्यासाठी, त्याचं अपयश झाकण्यासाठी आनंदाचा शिधा असेल किंवा या साड्यांची योजना असेल आणून माझ्या गोरगरीब माता भगिनींना, सर्वसामान्य जनतेला त्या ठिकाणी भुलवण्याचं पाप हे सरकार करतंय. कालचा निर्णय काय झाला आपण सगळ्यांनी बघितलेला आहे, त्यात काय पुढे होईल तेही आपल्याला माहित आहे. परंतु सातत्याने या राज्यातील आणि देशातील जनतेला फसवण्याचं काम काही लोक करतायत. आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली येणाऱ्या पुढच्या काळामध्ये ज्या गोष्टी राहून गेल्या त्या करण्याचं काम तुम्हाला आणि आम्हाला मिळून करायचं आहे. खावटी कर्ज योजना असेल, आदिवासी आश्रमशाळा असतील, खेडोपाडी पी एस सी असेल, अंगणवाडी असेल, झेडपी शाळा असेल, या सगळ्या गोष्टी आदिवासींना दिलेलं स्वतंत्र बजेट जे नऊ पॉईंट दोन म्हणजे आताचं या वर्षीचं बारा हजार कोटी आहे. राज्यकर्ते म्हणतात नेहमी की आम्ही एवढे हजार कोटी दिले, तेवढे हजार कोटी दिले, पण त्या सगळ्या हजार कोटींना खरा परिस्पर्श कोणाचा लागला असेल तो आदरणीय पवार साहेबांचा लागलेला आहे. साहेबांनी तरतूद केली लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये.